आपण कोणत्याही प्रांतात, गावात, शहरात गेलो आणि तिथे काही खाद्यपदार्थाची खासियत नसणं हा तिथला कमीपणा. तसेच आपण ज्या प्रांतात गेलोय तिथल्या पदार्थाचा आस्वाद न घेता परत येणं हा आपला कमीपणा. नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. जगात कुठेही कोणत्याही देशात, राज्यात, शहरात, गावात जा, तिथली काही ना काहीतरी खासियत असतेच आणि ती खासियत म्हणजे खाद्यपदार्थ असेल तर आपण त्याचा आस्वाद तर घेतोच, शिवाय त्याचं पार्सलही घरी घेऊन येतो. असाच एक खास पदार्थ आज आपण पाहणार आहोत. आज आपण पाहतोय मराठवाडा स्पेशल लातूर जिल्ह्यातील अष्टमोड चिवडा. या चिवड्याचं वेगळंपण म्हणजे हा चिवडा तयार करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा चिवडा मसाला वापरला जात नाही. एवढंच काय, चिवड्यामध्ये फोडणीसाठी आवश्यक असणाऱ्या ज्या बेसिक गोष्टींची गरज असते ना, त्या गोष्टी सुद्धा या फोडणीमध्ये वापरल्या जात नाहीत. आणि सगळ्यात वेगळेपणा म्हणजे हा चिवडा सरळ न्यूज पेपरवर म्हणजे वर्तमानपत्रावर सर्व्ह केला जातो. आणि हा चिवडा करण्यासाठी जे बेसिक साहित्य वापरलं जातं ना, त्याचं प्रमाणही अगदी नवल वाटण्यासारखं आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चिवडा मसाला न वापरता कोणतं सिक्रेट जिन्नस वापरून हा चिवडा तयार केला जातो ते आपण पाहूया. चमचमीत, झणझणीत, स्वादिष्ट, खमंग अष्टमोडचा चिवडा. मराठवाडा स्पेशल अष्टामोड येथील चिवडा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहूया. हे पहा, इथे आपल्याला पाव किलो मुरमुरे लागणार आहेत आणि हे मुरमुरे अगदी कुरकुरीत असायला हवेत. कुणी याला मुरमुरे म्हणतात, कुणी कुरमुरे म्हणतात, तर कुणी चुरमुरे. म्हणजे ज्यापासून भेळ तयार केली जाते ना, ते मुरमुरे आपल्याला इथे वापरायचे. भडंगसाठी लागणारे जाड मुरमुरे आपल्याला इथे वापरायचे नाहीयेत. पाव किलो मुरमुऱ्यांसाठी इथे आपल्याला पाव किलो शेंगदाणे, पाव किलो तेल आणि तेलामध्ये शेंगदाणा तेल असेल तर उत्तमच. शेंगदाणा तेलामुळे खूप छान चव येते. आपण घरात पाणी पिण्यासाठी जो ग्लास वापरतो ना, तो अगदी बरोबर पाव किलोचा असतो, म्हणून मी इथे ग्लासचा वापर केला. वाटीभर लसणाच्या पाकळ्या, वाटीभर म्हणजे 60 ग्रॅम किंवा 3 मोठमोठे लसणाचे गड्डे. आणि विशेष म्हणजे या चिवड्यासाठी सोललेला लसूण वापरला जात नाही, सालासहित लसणाचा वापर केला जातो. 2 टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि 2 टेबलस्पून तिखट नसलेली म्हणजे केवळ लाल रंगाची मिरची पावडर. आणि आता या चिवड्याला खरी चव ज्याच्यामुळे येते ते या चिवड्याचं सिक्रेट जिन्नस, आणि ते म्हणजे 2 टेबलस्पून मटण मसाला. हो, मटण मसाला. मार्केटमध्ये मिळणाऱ्या कोणत्याही मटण मसाल्याचा तुम्ही वापर करू शकता, परंतु चिवडा मसाला नव्हे, मटण मसाला. आहे की नाही गंमत? चिवड्यासाठी मटण मसाला. अष्टामोडचा हा चिवडा मटण मसाल्यापासूनच तयार केला जातो. मग तुम्ही मार्केटमधील कोणत्याही कंपनीचा मटण मसाला वापरा, परंतु चिवडा मसाला नव्हे, मटण मसालाच. आणि हो, पाव किलो मुरमुऱ्यांसाठी पाव किलो शेंगदाणे आणि पाव किलो तेल वापरलं जातं. हे तेलाचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण आपल्याला खूप जास्त वाटत असलं तरी तिथे हा चिवडा या प्रमाणामध्येच केला जातो. आता चिवडा तयार करण्यासाठी प्रथम आपल्याला या लसणाच्या पाकळ्या सालासहित खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्यात आणि आपल्याला ह्या खूप बारीक अशा ठेचायच्या नाही, जरा जाडसरच ठेवायच्यात. आणि शक्यतो आपल्याला या लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावरच अशा प्रकारे अर्धवट ठेचून घ्यायच्या आहेत. ठेचलेल्या लसणामुळे चिवड्याला एक छान आणि वेगळी चव येते. अर्थात मिक्सरवर तुम्ही अर्धवट बारीक केलं तरी चालणार आहे.
हे पहा, आपला लसूण ठेचून झालाय. पाहताय ना तुम्ही आपण कसा जाडसर लसूण ठेचून घेतलाय ते. आता कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये पाव किलो तेल घालायचे आणि लगेचच यामध्ये पाव किलो शेंगदाणे घालायचेत. हो, लगेचच शेंगदाणे घालायचेत. आपण कोणताही पदार्थ करताना प्रथम तेल व्यवस्थित गरम करून घेतो आणि मग त्यामध्ये पुढील जिन्नस घालतो. तसं इथे करायचं नाहीये. तेल कढईमध्ये घातल्या घातल्या लगेचच त्यामध्ये शेंगदाणे घालायचेत आणि मंद आचेवर ते आपल्याला हलवायला सुरुवात करायची आहे, परतायला सुरुवात करायची आहे. अधूनमधून गॅसची फ्लेम मीडियमसुद्धा करायची आहे. अशा प्रकारे न तापलेल्या म्हणजे कच्च्या तेलामध्ये शेंगदाणे परतल्यानं काय होतं, जसजसं तेल गरम होत जातं तसतसं या शेंगदाण्यांमधील खमंगपणा तेलामध्ये उतरत जातो. आणि हे पहा, आपले शेंगदाणे आता पूर्ण तर तळले गेलेले नाहीये, परंतु ते आता नुकतेच दुभंगायला सुद्धा लागलेत आणि रंग सुद्धा बदलू लागलेत. आता यामध्ये आपण अर्धवट ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि आता हा लसूण सुद्धा आपल्याला शेंगदाण्यांबरोबर स्लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखा परतत राहायचा आहे, ढवळत राहायचा आहे, तळत राहायचा आहे. शेंगदाणे तळायला थोडासा अधिक वेळ लागतो, परंतु जितका अधिक वेळ लागतो ना तेवढी चिवड्याची लज्जतसुद्धा आणखीन वाढते. हे पहा, आपल्या लसणाचा हलकासा रंग बदलायला सुरुवात झाली आहे, तो श्रिंक सुद्धा झालाय आणि सुट्टा होऊन तो कढईवर पसरलाय सुद्धा. शेंगदाण्यांचा रंगही लालसर झालाय. आता चिवडा खाताना शेंगदाणे अगदी कुरकुरीत लागणार हे नक्की. आणि घरभर शेंगदाणे आणि लसूण यांचा खमंग दरवळ सुद्धा सुटलाय. याचा अर्थ आपला लसूण आता अर्धवट तळून झालाय. आता यामध्ये 1 टेबलस्पून हळद, 2 टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर, 2 टेबलस्पून रंगाची लाल मिरची पावडर आणि 2 टेबलस्पून मटण मसाला घालायचा आहे. आणि आता मंद आचेवर हे सर्व जिन्नस आपल्याला 1 मिनिटभर मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून मीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आत्ता आपण 1 टेबलस्पूनच मिठाचा वापर करतोय, नंतर गरज पडल्यास मिठाचा वापर आपण करू शकतो, परंतु आत्ता आपण 1 टेबलस्पूनच मीठ वापरायचं आहे. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले, ते एकजीव करून झालेले आहे. आपली चिवड्याची फोडणी तयार झाली. आता गॅस बंद करायचा आहे. ना जिरे, ना मोहरी, ना हिंग, ना हिरवी मिरची, ना कढीपत्ता, ना ऐकली ना कुठे पाहिली आहे की नाही सर्वांपेक्षा वेगळी आणि सोपी अष्टामोड चिवडा करण्याची पद्धत. तयार झालेली गरमागरम फोडणी आता आपण मुरमुऱ्यांवर पसरवून घ्यायची आहे. परंतु एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, मुरमुऱ्यांमध्ये फोडणी मिक्स करण्यासाठी आधीच मोठं भांडं घ्या, म्हणजे आपली फोडणी आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल, नाहीतर आपल्याला 2 भांडी वापरावी लागतील, असं करू नका. कढईतील फोडणी मुरमुऱ्यांवर घातल्यानंतर कढईत सुद्धा थोडेसे मुरमुरे घाला आणि कढईला लागलेलं फोडणीचं तेल मुरमुऱ्यांनी पुसून घ्या. आता हे पहा, चमच्याच्या साहाय्यानं ही गरमागरम फोडणी आपल्याला मुरमुऱ्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवा असेल तर फोडणी थोडीशी थंड झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही हाताने सुद्धा ही फोडणी व्यवस्थित मिक्स करू शकता.
परंतु कसं आहे माहिती आहे का, यामध्ये तेलाचं आणि तिखट मिरची पावडरचं प्रमाण खूप आहे, म्हणून मी तरी हातानं मिक्स करणार नाही आहे. फार फार तर काय होईल, थोडा अधिक वेळ लागेल एवढंच. परंतु तिकडे जेव्हा हा चिवडा मोठ्या प्रमाणावर केला जातो ना, त्यावेळी त्यांच्याकडे सुद्धा एवढं मोठं भांडं नसतं. मग ते काय करतात, एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात असा चिवडा मिक्स करत राहतात आणि तो एका बोलच्या किंवा मोठ्या प्लेटच्या साहाय्यानं मिक्स करतात. हा चिवडा मिक्स करताना त्याचा रंग, चमचमीत चटपटीतपणा पाहून तोंडाला किती पाणी सुटलंय काय सांगू. केव्हा एकदा चिवड्याची चव चाखतोय असं झालंय. हे पहा, आपली फोडणी मुरमुऱ्यांमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स झाली आहे. चिवड्याला रंग आणि शाईन किती मस्त आली आहे पहा. तयार झाला आपला मराठवाडा स्पेशल लातूर जिल्ह्यातील अष्टामोड येथील चिवडा. तयार झालेला चिवडा 2 तास बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आणि थंड करून झाल्यानंतर आपल्याला तो एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करायचा आहे. आणि हो, हा चिवडा सर्व केला जातो तो सुद्धा वेगळ्या पद्धतीनं बरं का. हा चिवडा कोणत्याही धातूच्या प्लेटमध्ये सर्व केला जात नाही किंवा तो सजवला देखील जात नाही. हे पहा, हा चिवडा सरळ एका न्यूजपेपरवर म्हणजे वर्तमानपत्रावर सर्व केला जातो. हो खरंच, का कोण जाणे, पण तिथे हा चिवडा अशा प्रकारे सर्व केला जातो. आणि त्याबरोबर एखादा कांदा किंवा बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, कोथिंबीर यांची एक मिक्स छोटीशी प्लेट. आणि हा चिवडा कोणत्याही प्रकारची शेव किंवा पापडीनं सजवला जात नाही. तेलामध्ये चिवड्याचं प्रमाण जास्त असल्यानं न्यूजपेपर तेल शोषून घेईल या उद्देशानं कदाचित हा चिवडा न्यूजपेपरवर सर्व केला जात असेल. अर्थात या चिवड्याची चव इतकी चमचमीत भन्नाट असते की सर्व कसा केला तिकडे लक्षच जात नाही. चिवडा खाताना डोळे, कान, नाक लाल होऊन घाम आला ना तर मन तृप्त झालंच म्हणून समजा. एवढ्या प्रमाणामध्ये आपला 800 ग्रॅमपेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ पाऊण किलोपेक्षा जास्त चिवडा तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा हा मराठवाडा स्पेशल लातूर जिल्ह्यातील अष्टमोडचा चिवडा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.